छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार देशाला तारणारे डॉक्टर संतोष कटारे यांचे प्रतिपादन. देवळाली कॅम्प येथील गुरुद्वारा रोड स्थित श्री महालक्ष्मी विश्वस्त मंडळ यांच्या वतीने कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. डॉक्टर संतोष कटारे यांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकत डॉक्टर संतोष कटारे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. जयंतीनिमित्त मिठाई वाटप करण्यात आली. या मंगलप्रसंगी महाराष्ट्र माझा न्यूजचे उपसंपादक भैयासाहेब कटारे, रामचंद्र सकट, प्रकाश काळुखे, रोहिदास शेंडगे, अध्यक्ष रवींद्र अढांगळे, नंदू घोरपडे, राहुल सकट, शैलेश बोराडे, बलराम वाघमारे, शिरसाट सर, बबन मुकणे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे फाउंडेशनच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांच्या जयंतीचा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. शिव शिवरायांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं अण्णाभाऊ साठे फाउंडेशनने जो या ठिकाणी चांगला कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून, त्यांच्या विचारांचं आचरण करून महापुरुषांनी आपल्या आयुष्यामध्ये जी आपल्यासाठी कर्म केलेली आहे, जी चांगली कामं केलेली आहे, त्या चांगल्या कामाची आठवण करून येणाऱ्या पिढीला महापुरुषांचा विचारांचा वारसा पुढे चालवण्यासाठी मार्गक्रमण करावा करावे असा अण्णाभाऊ साठेंच्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व छत्रपती शिवरायांच्या कार्यातून आपल्याला दिसून येते. या महापुरुषांनी आपल्यासाठी जे केलं, आपल्या शरीराची, आपल्या चामड्याची चप्पल जरी बनवून त्यांना दिली तरी त्यांचे पांग फेडणार नाही, एवढं मोठं कार्य त्यांचं आहे. शिवरायांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक लढाया जिंकल्या, अनेक किल्ले हस्तगत केले, परंतु हे सर्व करत असताना त्यांनी आपल्या प्रजेवर कोणावरही अन्याय होता कामा नये याची दक्षता घेतली. आणि आजच्या या काळामध्ये खरंच शिवरायांची आठवण आम्हाला जास्त प्रमाणात येते, कारण महिलावर होणारे अत्याचार, बेरोजगारी आणि असुरक्षितता आज या ठिकाणी आपल्याला उघड्या डोळ्याने बघायला मिळते. या कुठंतरी बंद झाल्या पाहिजे. आज या देवळाली कॅम्प शहराच्या ठिकठिकाणी शिवजयंतीचे या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. अशातच अण्णाभाऊ सो सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला. मी आज या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय.
अण्णाभाऊ साठे फाउंडेशन व श्री महालक्ष्मी विश्वस्त मंडळ व सकल मातंग समाजाच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात येत आहे. छत्रपती महाराजांना त्रिवार अभिवादन.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.